नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पीक विम्याबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मोठ्या संकटात सापडलं आहे. अनावृष्टी दुष्काळ दृश्य परिस्थितीमुळे मराठवाडा भागातील कृषी क्षेत्रावरती संकटाचे सावट पसरले असून बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचं अनावृष्टीतील मोठा त्रास पडला आहे. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने तातडीचे निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. मराठवाड्यातील दुष्काळग्रस्त भागातील परिस्थिती गंभीर बनून बीड जिल्ह्यातील सोयाबीन, मूग, उडीद व इत्यादी पिकावरती मोठ्या प्रमाणात अनावृष्टी परिणाम झाला आहे. बीड जिल्ह्यातील सर्व 11 तालुक्यामध्ये पावसाचा खंड पडल्यामुळे दुष्काळदृश्य परिस्थिती निर्माण झाली. अशावेळी शासनाकडून आलेल्या मदत शेतकऱ्यांसाठी मोठा आधार ठरला आहे. मराठवाड्यातील बाधित भागाच्या समस्येकडे लक्ष वेधून कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी छत्रपती संभाजीनगर येथे आढावा बैठक घेतला आहे. या बैठकीत बीड जिल्ह्यासह मराठवाड्यातील इतर जिल्ह्यामध्ये महत्त्वाचे निर्देश देण्यात आले. त्यानुसार बीड जिल्हा प्रशासनाने तातडीच्या अग्रिम सरसकट पीक विम्याची प्रक्रिया सुरू केली आहे. त्याचबरोबर पीक विम्याचा शेतकऱ्यांना कसा लाभ मिळणार आहे? बीड जिल्ह्यातील एकूण 47 87 मंडळापैकी 25% अग्रिम सरसकट पीक विमा वाटप मंजूर करण्यात आले. जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी याबाबतची अधिसूचना काढली असून महसूल, कृषी विभाग आणि पीक विमा कंपनीच्या एकत्रितरित्या सर्वेक्षण करून अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहे. विम्याची रक्कम थेट बँकेत कशी जमा? अनावृष्टीमुळे शेतकऱ्यांना झालेल्या संभाव्य नुकसानाचा विचार घेता जिल्ह्यातील 87 महसूल मंडळ अग्रिम पीक विम्यासह पात्र ठरण्यात आले आहे. या निर्णयामुळे सोयाबीन, मूग आणि उडीद उत्पन्न शेतकऱ्यांना एक महिन्याच्या आत 25% अग्रिम पीक विमा रक्कम त्यांच्या बँकेत खात्यात जमा होईल. एक असा आशेचा किरण आला आहे. मराठवाड्यातील अनेक शेतकऱ्यांच्या बांधवांना आपल्या पिकांचे नासाडी पाहावे लागत. अशावेळी शासनाकडून आलेल्या ही मदत निश्चित त्यांच्यासाठी आशेचा किरण ठरेल. या मदतीमुळे शेतकऱ्यांना, कुटुंबियांना थोडासा दिलासा मिळणार आहे. यापुढील मोसमात नव्याने शेतीची तयारी करण्यास उत्तेजित मिळेल. अशा प्रकारे आपण हा थोडक्यात माहिती पाहिली आहे. हा व्हिडिओ इथं संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.